नमो नमः. माझे नाव चंचल संजय शर्मा. मी बारावी वाणिज्य शाखेत शिकत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ देवांची आळंदी पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस मार्फत माननीय आदिनाथ सातपुरे सरांच्या मार्गदर्शनाखाली मी चतुर्थ गटात सहभागी झालेली आहे. आज मी तुमच्यासमोर शिवतांडव स्तोत्र सादर करणार आहे. तुम्ही सर्वांनी शिवतांडव स्तोत्र ऐकले असेल आणि वाचले असेल, पण तुम्हाला माहीत आहे का शिवतांडव स्तोत्राची उत्पत्ती कशी झाली व त्यामागील पौराणिक कथेसुद्धा आहे. पौराणिक कथेनुसार रावण हा शिवाचा महान भक्त होता व त्यांची पूजा करत असे. तो भगवान शिवाला आपले गुरु मानत. एकदा रावणाने कैलास पर्वतासह शिवाला लंकेत आणण्याचा विचार केला व अहंकाराने भरलेला रावण तो शिवा कैलास पर्वताकडे सुद्धा निघाला होता. तेव्हा त्यांच्या वाहन नंदीने अडवले व सीमा उल्लंघन नका असे सांगितले. अहंकाराने भरलेला रावण रागावला गेला व त्याने हद्द ओलांडली. कैलासाने आपल्या कैलासाने पर्वत उचलण्यास त्याने सुरुवात करताच महादेवाने आपल्या बोटाने पर्वताला दाबले व तिथेच रावण पण गाडला गेला. अहंकाराने भरलेला रावण तेव्हा शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची स्तुती म्हटली व शिवशंकर प्रसन्न झाले आणि रावणाला मुक्त केले. ती स्तुती म्हणजेच शिवतांडव स्तोत्र. शिवतांडव स्तोत्राचे वर्णन वाल्मिकी रामायणातही आपल्याला दिसते. अशा प्रकारे शिवतांडव स्तोत्राचे रचनाकार रावण आहे. फक्त शिवतांडव नव्हे तर संस्कृतचे प्रकार पंडित असलेल्या रावणाने रावण संहिता, अर्कप्रकाशन, कुमारतंत्र इत्यादी रचने केलेले आपल्याला दिसते. तर आता मी तुमच्या तुम्हाला सांगू इच्छिते की शिवतांडव स्तोत्राचे वैशिष्ट्य काय आहे. जटाधारी, सर्पमाला व डमरुनाद व रौद्र स्वरूपाचे यात शिवशंकराचे उत्कृष्ट चित्रण आपल्याला दिसणार. यात शिवशंकरांचे वर्णन खूपच काव्य अलंकाराने दिलेले आहे व सगळे सर्पमाला जसे जटाधारी अशा वेगवेगळ्या स्वरूपाने त्यांचे उत्कृष्ट चित्रांचे वर्णन आपल्याला दिसणार. तसे तर शिवतांडव स्तोत्रात अठरा स्तोत्र आहे, पण मी तुमच्यासमोर आज दोन स्तोत्र सादर करणार आहे. पहिला स्तोत्र जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितं भुजंगतुंगमालिक डमड्डमड्डमड्डमनिनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवतनोतु नः शिवः शिवम्.
ह्याचा अर्थ असा की जटामधून वाहणाऱ्या लाटाने त्यांचा कंठ प्राणप्रतिष्ठित झाला आहे. त्यांच्या गळ्यात एक नागसर्प आहे, तो त्या फुलेच्या माळेसारखा सुशोभित आहे. त्यांच्या डमरूमधून डमडम असा ध्वनी येत आहे. शिवशंकराने मंगल तांडव केले आहे. ते आपल्याला सुख समृद्धी देवो. दुसरा स्तोत्र. जटाकटाहं संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलपीची वल्लरी विराजमान मूर्धनि दगद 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 दगज ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षण मम. याचा अर्थ असा की शिवशंकर मला अत्यंत प्रिय आहे, ज्यांचे शिर गंगा नदीच्या वाहणाऱ्या लाटांनी सुशोभित आहे. त्यांच्या कपाळावर तेजस्विनी अग्नी प्रज्वलित आहे आणि त्यांच्या कपाळ त्यांच्या डोक्यावर अर्धा चंद्र एका अलंकाराप्रमाणे त्यांनी धारण केला आहे. माझे सांगितलेले दोन श्लोक व त्यांचे अर्थ तुम्हाला नक्कीच कळले असेल असे गृहीत धरून मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद करते. धन्यवादः.